डॉ. काणे गर्ल्स हायस्कूल नंदुरबारतर्फे विद्यार्थिनी कौशल्य विकास अंतर्गत आम्ही आणि गाईड विभागातर्फे एक आगळावेगळा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. मला वाटतं संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्र राज्यात पहिलाच असा गाईडचा कार्यक्रम असेल की ज्याच्यामध्ये खरी कमाई कशी करायची ही आम्ही विद्यार्थिनींना सांगितली. आत्तापर्यंत खरी कमाई करताना पारंपरिक पद्धतीने केली जात होती. कुठेतरी घरकाम केलंय, कुठेतरी घर स्वच्छ करून दिलं, काहीतरी निवडणं केलं आणि त्याच्यातून खरी कमाई केली जात होती. पण जसा काळ बदलला तशी खरी कमाई सुद्धा आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो हे दाखवण्याचा एक आम्ही प्रयत्न केलाय. सध्या जे सुरू आहे की फर वूलच्या कापडांनी, लेसनी एक सुंदर अशा रांगोळ्या तयार केल्या जातात, त्या तयार करायला आम्ही शिकवलं, मुलींना शिकवलं. गाईड विभागातर्फे आमच्या गावित मॅडम आणि कुलकर्णी मॅडमनी हे शिकवलं. याच्यासाठी लागणारा जो सगळा आर्थिक सहकार्य आहे ते शाळेचीच माजी विद्यार्थिनी डॉक्टर सायली मोडक यांनी आम्हाला ते केलं आणि त्याच्यातून अतिशय सुंदर अशी कलाकृती आज मुलींनी सादर केलेली आहे. एक उत्तम आणि भव्य प्रदर्शन आणि विक्री आज आम्ही इथे केलेली आहे आणि याच्यातून मुली स्वावलंबी होतील, अर्थार्जन करू शकतील आणि सुट्टीत फक्त मजा करण्याच्या ह्याच्यात स्वतः त्या स्वावलंबी होतील आणि ह्या रांगोळ्या तयार करून त्या स्वतः स्वावलंबी होऊन अर्थार्जन पण करू शकतील. धन्यवाद.
इकडे थुंकून तिकडे थुंकून तिकडे थुंकून धान कसलं तुम्ही आजारी पडला. खोबरं तोंडात भरली धार, तुम्ही घालवता तुमची जात. हातात तुम्ही धारे बाळा, ठेव बाळा. होणार नाही कोणीच कडक होणार नाही.